पारगाव, तालुका वाशी येथे प्रभू श्रीरामांच्या आगमनानिमित्त चौदा ते बावीस जानेवारी या कालावधीत मंदिर तीर्थक्षेत्र परिसर येथे आपापल्या गावात स्वच्छता मोहीम राबवण्याचे आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून धाराशिव जिल्ह्याचे भाजप जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य तसेच आमदार सुजितसिंह ठाकूर तसेच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार पारगाव येथील भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव आप्पा आखाडे यांनी वरिष्ठांच्या आवाहनास प्रतिसाद म्हणून पारगाव येथील भाजपच्या कार्यकर्त्यांना एकत्रित करून श्री हनुमान मंदिराची स्वच्छता करण्यात आली. यामध्ये भाजपचे महादेव आप्पा आखाडे, भटक्या विमुक्त जाती तालुका अध्यक्ष अशोक जाधव, भाजपा सुपर वॉरियर्स रमेश काळे, हनुमान मंदिराचे पुजारी नारायण मोटे, महादेव आप्पांचे मित्र चंद्रकांत बाराते, वैभव कुलकर्णी, दत्ता काळे, ज्ञानेश्वर डोके, ऋषिकेश काटवटे, समीर शेख आदी ग्रामस्थ उपस्थित होते. विशेषतः बाळासाहेब कुलकर्णी स्वतःच्या खर्चाने त्यांनी मंदिराची रंगरंगोटी केली. तसेच हनुमान मंदिरामध्ये पांडुरंग इंगळे, मच्छिंद्र सिनगारे यांनी एकनाथ रामायण ग्रंथ लावण्यात आला. या सर्व साफसफाईमुळे हनुमान मंदिर चकाचक दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनास प्रतिसाद देण्यात आला.